असते, पण देव आणि जीवाची अवस्था सारखी असल्यामुळे देवालाही दुःख सहन होत नाही आणि जीवालाही दुःख सहन होत नाही. देवाला तिथं दुःख बघायचं नव्हतं, म्हणून गोकुळातल्या सुखाचा उपभोग घ्यायचा असल्यामुळं भगवंताला गोकुळात अशी आज्ञा केली. त्या वसुदेव घेऊन निघाले रात्रीच्या वेळा. त्यावेळेस यमुना पार करताना दोन जण समोर आले, पार करायच्या अगोदरच. हो कृष्णा, आम्हाला बक्षीस द्या. म्हणजे कशाचं? तुम्ही जन्माला किंवा अवतार आल्याचं आम्ही गावात सगळं डांगरू दिली, पाठीमागल्या पायाने लाता घातल्या, दाराला उठले नसतील कोणी, आम्ही काय करू त्याचं? पण आम्ही सांगितलं, सगळ्याला जागा करायचा प्रयत्न केला, आमचं बक्षीस द्या. देवाने सांगितलं द्वापार युग आहे, कलियुगात तुम्हालाच राज्य होईल. विठ्ठल विठ्ठल. या नात्याच्यात त्या नात्यात, याचे तंगडी त्याच्यात, त्याचे पाय याच्यात, हे देवाचा आशीर्वाद.
जय श्री राम.
आणि कावळा एक आला समोर, त्याने सांगितलं मला, त्याने मला तुला रामाच्या राज्यातच दिला की, म्हणले ते रिन्यू झालं नाही, ते लायसन रिन्यू करायला आलो म्हणलं आम्ही, पण कावळा झाला. तिथं पण गेले. यमुनेतून नेताना पाणी वर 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 येऊ लागलं, तोंडात जायची भीती. त्याला शास्त्रकारांना सांगितलं, मी फार वेळ घेणार नाही. पाणी वर काय येत होतं तर पहिलं कारण सांगितलं, ही यमुना भगवंताच्या मुख्य आठ नायकामधली कालिंदी नावानं देवाला करून घेणार होती. आणि पहिल्या काळामध्ये त्या अंतरपाटाला समोर आल्यावरच नवरदेव नवरीला बघत होता, ते अंतरपाट वर धरला होता, धरला जात होता. आणि लग्न लागल्यावर बघत होते. आता काय महाराज, अंतरच पडला नाही त्या पाटामध्ये, भयंकर. दोघं मिळून हातात हात घालून बोलत येतात. कोणतं गाणं म्हणतात महाराज, आला ग काय ते नवरी आली नवरदेव आला. तर ते यमुना म्हणाले बाबा की आता लपून चोरून काय आपला नवरा बघून घ्या. आणि ते यमुनेने केलेली चूक असल्यामुळे पहिले नवऱ्याला बघायचं काम आता सुरू आहे. विठ्ठल विठ्ठल. मोठ्यानं काही केलं की लहान लोक न विचारता करतात हो. यमुनेने केलेली चूक आहे ती की नवरा कसा आहे माझा, कारण पुन्हा बघायला मिळणार म्हणून तिने बघायला वर वर आली. एक भाव सांगितला. दुसरा भाव असं सांगितला, यमुना ही देवाची सासू आहे. कसं कशी काय शास्त्र आहे हे बसा असं कसं, पण मदत करा की एवढे मोठे श्रीमंत सावकार तुम्ही बिलकुल देणार आम्हाला काय सांगतो जाऊ दे, माझंच ऐका. सगळ्या या नद्या समुद्राच्या बायका आहेत, ते मान्य करतात, समुद्राला मिसळतात. मग समुद्र सासरा झाला की नाही? झाला. कसं?
जय श्री राम.
समुद्र मंथनामध्ये चौदा रत्न निघाले. पहिलं रत्न आहे लक्ष्मी. ती लक्ष्मी समुद्रातून निघाली, परमात्म्याला दिली, म्हणजे कोण झाली? समुद्राची पोरगी, म्हणजे नदीची पोरगी झाली की नाही? झाली. म्हणून यमुना ही रुक्मिणी मातेची अर्थात लक्ष्मीची आई असल्यामुळे सासू आहे. म्हणून जावयाचा जर बहुमान कोण करत असेल, आजही किती चोऱ्या केला आणि वाईट बोलला तर सासरवाडीमध्ये कोणी खपवून घेतात. यमुना म्हणली जावाई आला बघायला आपण, म्हणून त्याच्याकरता वरवर आली. तिसरं कारण सांगितलंय, यमुना वर का आली तर तिने सांगितलं की देवा लवकर तुमचं बालपण सारून काला लवकर करा, स्वयंपाक झालाय.
आणि यमुनेच्या डोहामध्ये कालिया नावाचा जो बसलाय त्याच्यापासून आम्ही फार त्रस्त आहोत, त्याला दूर करा.
जय श्री राम.
हे कारण सांगायकरता यमुना आली. असे अनेक कारण सांगितले, दोन तीन तुम्हाला ठळक कारण सांगितले. त्यानंतर ती यमुना फार वर चढू लागली आणि मग देवानं विचार केला, किमान एवढ्या लहानपणी तरी आपण बापाला त्रास देऊ नये.
जय श्री राम.
कळालं माझं बोल? मोठं झाल्यावर दिलं तर चाल, एवढ्या लहानपणी तरी देऊ नये. म्हणून त्याशी लाविला अंगुष्ठ पूर चालला चाट, त्याशी लाविला अंगुष्ठ. देवाने अंगठा काढून लावला, पूर शांत झाला, यमुना दुभंगली, तिथं स्वच्छ झाली.
जय श्री राम.
त्याचं कारण शास्त्र कारण सांगितलं.
जय श्री राम.
यमुना का दुभंगली? तर त्या बिल्वमंगळासारखा तू इथून चाललायस, फार पुरुषार्थी वाटतोस का, पण माझ्या हृदयातून जाऊन दाखव. हृदय बंदी खाना केला हात विठ्ठल कोंडीला, पण हृदयामध्ये मी तुला धारण केले, दाखवण्याकरता केले. असे अनेक भाव सांगता येतील. आपला वेळ होऊन गेला असल्यामुळे भगवंत पुढे गेले. यशोदेला माया जन्माला आल्यामुळे झोप लागली होती. माया झोप घालत असते, देव आला की झोप जात असते माणसं. आता हे उलट आपण लोक करतो, कीर्तन कथेमध्ये झोपतो, याचा अर्थ ते माया अगोदर येत असते. म्हणून माया तिथं आल्यामुळे ते यशोदा झोपी गेली आणि भगवान परमात्म्याला तिथं ठेवलं, इकडं घेऊन आले, इकडं काय व्हायचं झालं. मग त्यानंतर जेव्हा सकाळ झाली आणि सगळीकडे बातमी कळाली, पण नंदराजाला अजून कळली नव्हती बातमी.
जय श्री राम.
काय म्हणून? मुलगा झाला म्हणून. आणि स्वतःचा आनंद स्वतः सांगणं शास्त्रानं मूर्खपणा. लोकांनी सांगितलं पाहिजे. जसं एखाद्या गुरुजीला गुरुजींनी आपल्या मुलाबद्दल सांगावं की महाराज, काय गोविंदराव बाळू महाराज, तुमचा मुलगा एवढा हुशार आहे की आमच्या शाळेची शान आहे. तर त्यांनी सांगितल्यावर आपल्याला आनंद वाटावा, म्हणून आपण आपल्या मुलाची, आपल्या आनंदाची स्तुती आपण करू नये शास्त्र आहे. म्हणून नंदराजा आणि ते जात असताना गवळणीचं झुंबड निघाला आणि गवळणीचं झुंबड निघून काय सुंठवडा घेऊन निघाल्या होत्या. आणि नंदराजाला ते सुंठवडा देऊन काय म्हणतात, गवळणी एकूण एकाला, नंदराजाला सांगत नाहीत, एकूण एकाला म्हणतात, गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, गंमत कशी आहे, आमच्या गावात कॉलनीला किशनराव दिवाण जीवन बाबाचे मित्र होते, तुम्हाला माहित असणार. आणि आमचे बाबा त्याने आल्यावर सांगितले आमच्या हरीला पोरग झालं. खोटं बोलता म्हणजे, अहो झालं पेढे घ्या, झाला असलो हरीला कसं पोरग होत, त्याच्या बायकोला झाला असं, पुरुषाला पोरग होती का कुठं म्हणले. हा तत्ववाद आहे. म्हणून गवळणीला नंदाला सांगताना तुम्हाला पोरग झालं म्हणले नाही, यशोदेला पोरग झालं सांगितले. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला नंदाला आहे काय, पुत्र झाला यशोदेला. यशोदेला पुत्र झाल्याची बातमी नंदराजाला कळाली. नंदराजाने स्वस्तिवाचन वगैरे करून दान धर्म केला आणि मग गर्गाचार्य वगैरे करून घेतले. त्यानंतर महाबळ भट आला वगैरे नामदेवरायांनी सांगितलं, पुतना आली, हे सगळे विघ्न राहिले आणि भगवान परमात्मा या विघ्नाला बाजूला सरून थोडा मोठा झाला. आपले मित्रमंडळी जमवली, मित्रांचा विचार घेतला, त्यांना धष्टपुष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ज्यांना ज्यांना दुर्भिक्ष होतं त्यांचं दुर्भिक्ष संपवलं. कारण संत महात्मे वर्णन करतात, गोकुळीच्या लोका झाले ब्रह्मज्ञान, केली वाचून जपतपे, किंवा घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्यास विटाला. भगवंताने ते केलं की सगळ्यांचं दारिद्र्य नष्ट केलं, अज्ञान नष्ट केलं. परमात्मा ज्ञानस्वरूप असल्यामुळं परमात्मा म्हणजेच ज्ञान, आणि ते ज्ञान प्रत्येकानं झालं. असा आनंद गोकुळात झाला आणि भगवान परमात्मा मित्र सवंगड्या संघ खेळू लागले. पण एके दिवशी त्या मित्रांना विचारलं, बाबा तुम्ही असे रोड का रे? त्याने म्हणलं रोड नाही तेव्हा मी आम्ही तुमच्या घरी दूध नाही आहे ना, तुमच्या घरी लोणी नाही आहे ना, आणि काय करता म्हणजे देत नाहीत आमच्या ताप काय लावता मग बाजारला विकतात. म्हणजे ज्याच्या घरचं त्यांना खायला पाहिजे, बाजारला देण्याची पद्धत काय? देवाने ते करण्याचा प्रयत्न केला. सवंगड्याला घेऊन लोणी खाऊ घातलं देवाला, लोकांच्या घरचं, आपल्या घरचं खाऊ घातलं आणि त्या निमित्तानं काही दिवस सहन केलं गवळणीनं. काही संयमी होत्या, काही यशोदेच्या मैत्रिणी होत्या, त्यांना कौतुक वाटत होतं. काय कौतुक वाटत होतं? देव रांगू लागला की गवळणी सांगायचे, यशोदे काय तळवे तळ हात टकीत डाव्या गुडघ्याने रंगत रंगनी रंगनाथ तोम्या देखील असे. असं मला की यशोदेनं मोठं भारी अन्नदान, मोठा उत्सव करायचा. रोज दिवसातून तीन उत्सव यशोदा माता करत होते. बारा महिने, वर्षाचे बारा महिने उत्सव केले, असा आनंद व्यक्त करायचा. पण काही थोड्या भक्तिवान भक्तिवान गवळणी होत्या, त्यांनी संयम केला, आणि जे तत्वज्ञानी होत्या त्यांना संयम कमी असतो म्हणून.